फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
माझ्या फिशरीज आणि पोर्ट मिनिस्ट्रीमध्ये मी कसा करू शकेन, त्यासाठी ह्या सगळ्या तरुण आमच्या सहकाऱ्यांनी आम्हाला काही महत्त्वाचे सजेशन्स दिलेले आहेत, आमचे प्रॉब्लेम्स ऐकलेले आहेत आणि त्याच्यावर प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचा काय काय ऍक्टिव्हिटी होऊ शकते त्या संदर्भात आम्हाला थोडी माहिती दिलेली आहे. मी पुढे काही बोलण्या अगोदर योगेशजींना मी विनंती करेन की एकंदरीत याचा पूर्ण उद्दिष्ट काय होता ते आपल्याला सांगतो. कसे थोडं मराठी
थोडं मराठी
मराठी.
धन्यवाद.
सर, थोडं इकडे या सर.
हा.
सर, इकडे या थोडं.
मध्ये आवाज येईल.
माननीय पोर्ट्स आणि फिशरीज मंत्रालयामध्ये इथं माननीय श्री niteshrane यांनी आम्हाला इथं बोलवलं आणि ह्यांनी आमची प्रस्तावना ऐकली, ह्याच्यावर फार आम्ही कृतज्ञ आहोत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, it's taking the world by storm, म्हणजे एक फार मोठं सुनामी येत आहे आणि हे जे सुनामी आहे ह्याच्यासाठी भारतला सज्ज करून कसं अग्रिम देश करायचं हे आमची ह्याच्या मागं संकल्पना आहे. हे जेव्हा आम्ही सोळा इंटर्न्स आणलो होतो तर A I policy for Bharat आणि A I for rural Bharat ह्याच्यासाठी मला कोणी सांगितलं की तुम्ही मेंटर बना आणि ह्यांची हेल्प करा, तर ते माझं mentorship was important over here, पण त्यांचा प्रयास होता. आता जेव्हा आपण हे एक व्यापकताने आपण A I policy for Bharat किंवा A I for rural Bharat करतो तर हे दोन्ही इंटरसेक्शन पॉइंट्स पोर्ट आणि फिशरीज मध्ये पण लागू होतात. आणि इथं काय झालं तर रेव्हेन्यू कसं अपलिफ्ट करायचं, काय झालं तर लास्ट माईल अंत्योदय कसं करायचं, जे लास्ट फिशरमॅन आहे त्याचं बेनिफिट कसं घ्यायचं, इथं लिकेज कधी झालं तर थांबवायचं, काही अप्रिय घटना घटू शकते तर काय डिपार्टमेंट हँडशेक करतात का. Fisheries is like front line to the coast. मागं गृह मंत्रालय पण असतं, मागं डिफेन्स मंत्रालय पण असतं, तर काही इनपुट तिथून पण तिथं जाऊ शकतात. तो एक constant handshake between state departments, between you know this department and other department आणि all the way to the fisherman. ह्याच्यासाठी ए I policy किंवा डिजिटल किंवा गव्हर्नन्स, पारदर्शिता, ट्रान्सपरन्सी हे सगळं कसं कल्मिनेट करायचं ह्याच्या संदर्भात आमची आजची बैठक सफळ झाली.
प्रश्न घेतो की सर, छत्रपतींनी ज्या प्रकारे सागरी आरमारावरती लक्ष केंद्रित केलेलं होतं, मधल्या काळात आपल्या शासनाचं दुर्लक्ष झालं, सव्वीस अकरासारखी घटना घडली, अशा घटना रोखण्यामध्ये या ए आयचा वापर कशा प्रकारे करता येऊ शकतो?
बोला आता बोला. अतिशय चांगला प्रश्न तुम्ही विचारला. मुद्दा आमचा तोच आहे की आज आपल्या सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीवर ज्या काही देशविरोधी घटना घडू शकतात त्या दृष्टिकोनातून ए आयचा वापर हा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो, जेणेकरून डिजिटलायझेशन किंवा बाहेरून कुठलेही अनैतिक किंवा अनधिकृत कोणी आपल्या बाउंड्रीमध्ये कोणी पाऊल टाकला तर लगेच ए आयच्या माध्यमातून ते आयडेंटिफाय होऊ शकतो, आम्हाला सिग्नल मिळू शकतं. आणि तेव्हा तेव्हा जसं ह्यांनी आमच्या योगेशजींनी सांगितलं, आम्ही नेव्ही असो किंवा आर्मी असो तेव्हा तेव्हा त्यांना आम्ही कळू शकतो. ते जे काय तो जो काय क्षण असतो जेव्हा ते लोक, आता उदाहरण सव्वीस अकराच्या काळात पण जेव्हा ते लोकांनी आपल्या मुंबईच्या किनारपट्टीवर एंट्री केली तेव्हा अगर योग्य पद्धतीने अगर आपण अलर्ट झालो असतो, तेव्हा अगर योग्य पद्धतीने आपल्याकडे माहिती आली असती तर पुढचा सगळा धोका टळला असता. आणि म्हणूनच आज जे काही हे तरुण विद्यार्थी आमच्या समोर बसले, ज्यांनी ए आय या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आयडियाज त्यांच्याकडे आहे. म्हणजे आज हे फक्त काही विद्यार्थी आमच्या समोर आले तर पण अमेरिकेपासून पण काही विद्यार्थी आता माझ्याशी बोलले, त्यांनी काय आयडिया शेअर केला, जेणेकरून ए आयच्या माध्यमातून आमच्या किनारपट्टीला अजून सुरक्षित ठेवणं हा जो काय आपल्या सगळ्यांचा हेतू होता तो आजच्या ह्या बैठकीच्या निमित्ताने पुढे जात असताना मला दिसतो.
सर, मध्यंतरी तुम्ही एक मोहीम सुद्धा हाती घेतली होती, विशेषतः रोहिंग्या आणि बांगलादेशी मच्छीमार मोठ्या संख्येने बोटींवरती आहेत, तर ए आयच्या मदतीने आयडेंटिफाय करतात, कारण बनावट I D मोठ्या संख्येने यांच्यामध्ये दिसून येत आहे, मच्छीमारांच्या तसे समस्या दिसून येत आहेत.
एक बघा, एक चांगला सजेशन आमच्या तरुण मित्रांनी असे दिले की फेस रेकग्निशन आणा तुम्ही. मला वाटतं कदाचित आदित्य होता तो इथे आहे तिथे मध्ये, तर फेस रेकग्निशन तुम्ही आणा, जेणेकरून जी बोट तुमची आहे ती तुमचीच आहे का. आता फेस आहे, उदाहरण फोनवर फेस रेकग्निशन आलेला आहे की हा फोन खरंच तुमचा आहे का, मग त्याच फेसवर जेव्हा पद्धतीने आयडेंटिफाय होतो तरच तुम्हाला पुढची माहिती भेटते. त्याच पद्धतीने ए आयचा वापर फेस रेकग्निशन सारख्या टेक्नॉलॉजीने करून आपण त्याच्यामध्ये जे काही डिसिप्लिन आणायचं आहे, जी काही शिस्त आणायची आहे ती त्या माध्यमातून आणू शकतो. असं एक चांगलं सजेशन त्यांच्याकडून आलं जे तुमच्या प्रश्नाला ते योग्य उत्तर देत आहे.
सर, आपण नवीन तंत्रज्ञानाचा वापर करतोय, अधिकाऱ्यांना याचं काही मार्गदर्शन केलं जाणार का? भविष्यात अशा कार्यशाळा घेतल्या जातील का? कारण अनेकदा आपण बघतो की अधिकारी जुन्याच पद्धतीने कामं करत असतात, अशा वेळी काही मार्गदर्शन केलं जाणार का?
हाही चांगला प्रश्न आहे, कारण तोही चर्चा आमच्याकडे आलेली आहे. आम्ही बोलतो होतो तो की तुम्ही मच्छीमारांबद्दल विचार करताय, बंदरांबद्दल विचार करेल, पण जे अधिकारी निर्णय घेण्यासाठी त्या खुर्चीवर असतात ते योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने तो निर्णय घेत आहेत का, त्याहीसाठी आम्ही यांना विनंती केली आहे की आपल्याकडून काही ए आयच्या माध्यमातून काही सजेशन असतील जेणेकरून पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट असली पाहिजे, उत्पादन वाढवणं हा त्याचा हेतू असला पाहिजे आणि त्यासाठी आपण ए आयचा वापर कसा करू शकतो त्या निमित्ताने आम्ही पाऊल टाकणार आहोत.
सर, काही वेगळे प्रश्न होते, घेता येतील का?
आपण त्याच्यानंतर हे झाकून जाणार
हा, हे लाईव्ह.
ते नरेंद्र महाराजांबद्दल ते आक्षेपार्ह विजय वडेट्टीवार यांनी आक्षेपार्ह जे विधान केलं त्या संदर्भात हिंदू संघटना सगळ्या आक्रमक झालेल्या आहेत आणि विजय वडेट्टीवार
आज राज्यभरामध्ये बहुतेक जिल्हा
कोणाबद्दल आक्षेप संघटना
नरेंद्र महाराजां
नरेंद्र महाराजांबद्दल
नरेंद्र
नरेंद्र महाराज
मुंबई, नवी मुंबई.
महाराजांबद्दल विजय वडेट्टीवारांनी एक विधान केलं, त्यावर मुंबई, पुणे या सगळ्या मोठ्या शहरांमध्ये आंदोलन सुरू.
सगळीकडे आक्रमण
काय बोलले विजय?
एकेरी उल्लेख केला नरेंद्र महाराज.
सर, मतां मतांसंदर्भात जे बोललं होतं की सरकार येण्यामध्ये साधू संतांचा मोठा वाटा होता असं नरेंद्र महाराज म्हटले होते, त्यावरती वडेट्टीवार म्हणतात की तुम्ही धार्मिक ध्रुवीकरण मतांचं करत असाल तर तुम्ही साधू आणि महंत नाही म्हणून.
असं आहे की काँग्रेस हे हिंदू द्वेषी हा पक्ष आहे. मुस्लिम लीगचाच हा एक दुसरा बी मुस्लिम लीगची एक बी टीम असल्यामुळे कुठल्याही काँग्रेस नेत्याकडून तुम्ही कधीही हिंदू साधू संतांचा मान करताना तुम्हाला कधीही मान आणि सन्मान करताना तुम्हाला कधीच दिसणार नाही. मुळामध्ये आज महाकुंभ चालू आहे. महाकुंभचे उद्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने महाकुंभचा शेवट होणार आहे. तुम्हाला राहुल गांधी तिथे स्नान करताना दिसले का? त्यांच्या विचाराचे काही लोक तुम्हाला तिथे शाही स्नानसाठी जाताना दिसतात का? तर काँग्रेस मुळात हे <clears throat> मुस्लिम लीगच्या मानसिकतेवर चालणारा पक्ष असल्यामुळे तुम्ही विजय वडेट्टीवारकडून अजून काय अपेक्षा करणार? अजून दुसरा अपेक्षा ठेवू शकत नाही. कारण का शेवटी त्याला त्याच्या दिल्लीमध्ये बसलेल्या बॉसला अगर खुश करायचे असेल तर त्याला हिंदूंना शिव्या घालायलाच लागतील, तरच त्याचं पद टिकणार आहे, तरच त्याची आमदारकी टिकणार आहे. की तुम्ही हिंदूंना शंभर शिव्या घाला आणि काँग्रेस दहा जनपदून पद मिळवा, असंच ते समीकरण आहे.
सर, हजारो अनुयायी आज आंदोलन करताय.
आणि नरेंद्र महाराजांचं जे काम आहे ते कधीतरी या अक्कलमाशी असलेल्या विजय वडेट्टीवारनी जाऊन नाणीजमध्ये पाहावं. त्याला शंभर जन्म घ्यायला लागतील नरेंद्र महाराजांच्या एवढं काम उभं करण्यासाठी, जे त्याच्या क्षमतेच्या बाहेरच आहे.
सर, हजारो अनुयायी आंदोलन करताना प्रमुख मागणी ही करतायत की आता एकतर त्यांनी सात दिवसांच्या आत माफी मागावी, अन्यथा त्यांच्या विरोधात सरकारनेही गुन्हा दाखल करावा. मुख्यमंत्र्यांपर्यंत निवेदन आता वेगवेगळ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवली जात आहेत.
आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार असल्यामुळे आमचे आदरणीय मुख्यमंत्रीजी योग्य तो निर्णय घेतील असा माझा विश्वास
तसंच दुसरीकडे मढी गावामध्ये जे ग्रामस्थांकडून एक निर्णय घेतलाय, मढी यात्रा होते आणि या यात्रामध्ये मुस्लिम समाजातील जे लोक आहेत ते व्यावसायिकांसाठी बंदी घालण्यात आलेली आहे.
आहे.
कसं बघता?
स्वागतार्ह आहे.
स्वागतार्ह आहे, कारण मुळामध्ये इस्लाममध्ये मूर्ती पूजनला परवानगीच नाही. ज्या पद्धतीने नवरात्रीमध्ये तुम्ही हे दांडिया खेळण्याच्या निमित्ताने आतमध्ये येतात, चुकीचे नावं देतात, हिंदू नावं देतात आणि आतमध्ये शिरतात आणि आमच्या माता भगिनींना टार्गेट करतात लव जिहादच्या नावाने. तसंच अशा पद्धतीचे निर्णय अगर विविध गावांनी घेतले असतील त्यांच्या त्यांच्या इकडच्या उत्सवासाठी, ते निश्चित पद्धतीने स्वागतार्ह आहे. कारण का जे आपल्या मूर्ती देवी देवतांनाच मानत नाही त्यांनी तिथे येऊन व्यवसाय का करावा, म्हणून तो निश्चित पद्धतीने स्वागतार्ह निर्णय, मी त्यांचं अभिनंदन करेन.
तर दुसरीकडे सर, तुमच्या सिंधुदुर्ग पालकमंत्री आहात, तिकडे गारपीट झालेली पाहायला मिळते,
आता कुंभमेळ्याच्या दृष्टी
हां,
गारपिटीमुळे मोठ्या.
दोडामार्ग या भागामध्ये काल त्याच्यामध्ये नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे.
हां,
आज पूर्ण मी सकाळीच आज संबंधित तहसीलदार आणि प्रांतशी सकाळीच आठ वाजता बोललेलो आहे. आज पूर्ण दिवस पंचनामा करण्याचं काम होणार आहे आणि ज्या ज्या जसाच पंचनामा जाईल माझ्याकडे माहिती येईल, मी संबंधित मंत्र्यांशी बोलून जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याचा माझी तयारी आहे आणि माझा प्रयत्न आहे.
समोर.
आता कुंभमेळ्याच्या अनुषंगाने तुम्ही म्हणाल की काँग्रेसचे नेते गेले नाही, उद्धव ठाकरे सुद्धा कुंभमेळ्याच्या
काँग्रेसचे गेले नाही, महाविकास आघाडीचे गेले नाही, ज्यांना खऱ्या अर्थाने पाप धुळण्याची गरज आहे ते कोणाच तिथे गेलेला नाही.
उद्धव ठाकरे सुद्धा गेले नाही. उद्धव ठाकरे
आणि कदाचित तिथे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे काँग्रेसचे नेते गेले असतील तर ते पुरं पाणी पण अशुद्ध झालं असतं. म्हणून शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जाऊ नये असाही सल्ला मी देतो.
जाऊ दे.
अ, सर, काल नीलम गोऱ्हे
सर
तर आज एकनाथ शिंदे सुद्धा कुंभमेळ्यात दिसून आलेले आहेत.
यांनी
तर शाही स्नानमध्ये खरी शिवसेना असेल तर विचार.
बघा, हिंदुत्ववादी विचाराचे हिंदुत्ववादी विचाराचे जे जे नेते मंडळी आहेत, जे हिंदू धर्माला मानतात, जे हिंदू राष्ट्रामध्ये राहून कुंभमेळ्यासारख्या महाकुंभासारख्या त्याला मान मान ठेवतात, ते प्रत्येक जण तुम्हाला तिथे दिसतील.
सर ज्या पद्धतीने काल नीलम गोऱ्हे यांनी जे वक्तव्य केलं, आज संजय राऊतांनी मात्र एकदम खालच्या भाषेमधली टीका जी आहे ती नीलम गोऱ्हे यांच्यावरती केली आहे. एक महिला आहेत, परंतु एकदम खालचे शब्द जे आहेत ते वापरले.
बघा, संजय राऊत महिलांबद्दल त्यांचे काय विचार आहेत कधीतरी डॉक्टर स्वप्ना पाटकरला तुम्ही विचारा, आपण पूर्ण महाराष्ट्राने ऐकलेले आहे. मुळामध्ये संजय राऊतला तो नीलम गोऱ्हेचं स्टेटमेंट दुखणारच, कारण जर उद्धव ठाकरे मर्सिडीज घेत असतील तर हे स्वतः मारुती मागतात, म्हणून त्यांना झोमणारच. मालकाला मर्सिडीज द्या आणि नोकराला मारुती कार द्या, ते त्याच शाळेचे विद्यार्थी असल्यामुळे त्यांना झोमणारच.
सर, हेच राऊत म्हणतात की नीलम गोऱ्हे लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतात आहेत. सर,
एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरे आणि कुटुंबीय आजपर्यंत आम्ही अनुभवापोटी तुम्हाला सांगतो, आम्ही आमचे वडील एकोणचाळीस वर्ष शिवसेनेमध्ये होते. उद्धव ठाकरे आणि कुटुंबियांनी आजपर्यंत स्वतःच्या पैशांनी साधं जेवले पण नाहीये, हॉटेलचं बिल पण ते देत नाही, घरातल्या एसी पण व्हिडिओकॉनचे लावलेले आहेत आणि म्हणूनच दूत ना खासदारकी दिलेली होती.
बाहेरगावची तिकीट असो किंवा तो म्हणू नये पण अंतर्वस्त्राचे पण पैसे ते स्वतः हाताने देत नाही. मी तुम्हाला दुकानाचं नाव देऊ शकतो. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, तुला जर खरंच तुझ्या मालकाचं वस्त्रहरण करायचं असेल तर एक खुली पत्रकार परिषद घे, माझ्या बाजूला बस. आम्ही तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेच्या गाड्या कुठून येतात, कपडे कुठून येतं, जेवण कुठून घेतलं जातं, याचे सगळे जे डिटेल. आता आपण उद्धव ठाकरेची घराची लॉन्ड्री हे लीला हॉटेलवरून केली जाते, आणि नाव पण यादव दिलं जातं, त्याची रिसिप्ट तुम्हाला दाखवू शकतो आम्ही. आता आपण त्यांच्या घरात जे काही सँडविच जातात ना ते ट्रायडंट हॉटेलवरून जातात नरिमन पॉईंटच्या. म्हणून आमचं संजय राजाराम राऊतला सांगेन, आमचं तोंड उघडायला लावू नये. नीलम गोऱ्हे ताई ज्या बोलल्या ते योग्य बोललेलं आहे. अजून तुझ्या मालकाचं वस्त्रहरण करायचं असेल तो बोलत राहा, आम्ही अजून माहिती देत राहू.
सर नाशिक सर सर नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळांवर जी पालिकेने कारवाई केली त्याच्यानंतर आताही नाशिकमध्ये जे ते तणावाचं वातावरण आहे.
चला ना बाबा, आता
रस्ते बंद आहे.
तणाव कशाला असलं पाहिजे? या राज्यामध्ये जे अगर अनधिकृत तुम्ही बांधकाम कराल तर पहिल्या दिवसापासून आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी अतिशय स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. तुम्ही कुठलंही अनधिकृत बांधकाम कुठेही कराल, कुठल्याही धर्मस्थळाच्या आजूबाजूला कराल तर ते तोडलंच जाणार आहे. त्याप्रमाणे नाशिकमध्ये आज मस्जिदच्या आजूबाजूला असलेलं जे काही अनधिकृत बांधकाम होतं ते तोडलं गेलेलं आहे. ते उशिरा उशिरा तोडलं गेलेलं असं आमचं म्हणणं आहे. त्यासाठी देवेंद्र फडणवीसजींना मुख्यमंत्री व्हायला लागलं आणि म्हणून ते तुटलेलं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.